नमस्कार मंडळी, विवेकी पालकत्वाचा आजचा पाचवा भाग. आजचा विषय आहे आईवडिलांमधील मतभेद. आईवडिलांमधील मतभेदाचा मुलांवर खूप परिणाम होतो हे आपण सर्व जाणूनच आहोत. आईवडिलांचं एकमेकांशी वागणं जे आहे ते मुलं बघत असतात आणि त्याप्रमाणे त्यांची मतं ते ठरवत असतात. उदाहरणार्थ समजा आईला घरात मान नाहीये, ती घरात काम करते आणि त्याच्यावरनं बाबांचं तिच्यावर बद्दलचं मत असं आहे की तिला काय कळतंय, ती घरातलं काम करते, घरातच असते. तर हा जो समज आहे तो त्या मुलांच्या सुद्धा डोक्यात भरलेला असतो. त्याच्यामुळे कधी कधी असं होतं की आईला काही कळत नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला जर महत्त्वाचे काही निर्णय घ्यायचे आहेत तर ते बाबांशीच बोलावं लागेल ह्या विचारावर मुलं ठाम होतात. आता उदाहरण द्यायचं झालं तर बऱ्याचदा असं होतं की करिअरसाठी मी पुढे काय करू हा जो विचार असतो, हा विचार बाबांशी बोलला तर ते मला जास्त चांगले गाईड करू शकतील असं मुलांचं म्हणणं पडतं. याचं कारण असं होतं की आई घरात असते हे जे वडिलांनी नेहमी ऐकवलेलं असतं किंवा वडील जे त्यांच्याबरोबर वागत असतात ते ह्या मुलांनी लहानपणापासून बघितलेलं असतं. त्याच्यामुळे त्यांचं हे असं मत होतं की महत्त्वाचे जे निर्णय असतात ते बाबांना विचारून घ्यायचे आहेत. तर हे असं व्हायला नको. दोघंही व्यक्ती म्हणून आपापल्या ठिकाणी योग्य आहेत आणि आपापल्या ठिकाणी त्यांचं मान राखलाच गेला पाहिजे. हे असं वागणं मुलांसमोर व्हायला हवं. पालक म्हणून मुलांसमोर वागताना खूप सजगतेने वागणं गरजेचं आहे. जरी मतभेद असले तरी ते कसे हाताळावेत याबद्दल आजच्या भागामध्ये आपण जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, आपण विवेकी पालकत्वाबद्दल विचार करतोय आणि त्यासाठी कुठले कुठले घटक आवश्यक असतात या संबंधी बोलतोय. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आईवडिलांचे मतभेद किंवा दोघांमध्ये होणारे वादविवाद हे जरी अटळ असले तरी ते मुलांसमोर कसे हाताळायचे, मुलांवर त्याचे विपरीत परिणाम होऊ न देता ते हाताळता येतात, त्यासाठी काही पथ्य पाळावी लागतात. या संबंधी आज थोडासा विचार करूया. जेव्हा आईवडिलांमध्ये मतभेद, आता दोन भिन्न व्यक्ती म्हटलं की त्यांच्यात मतभेद हे होणारच, पण हे मतभेद आपण कसे हाताळायचे ह्याला फार महत्त्व आहे. मतभेद होण्यात काहीच समस्या नसते, मतभेद असतातच, पण ते आपण कसे हाताळतो ह्यावर त्याचे होणारे परिणाम चांगले का वाईट हे ठरत असतं. त्यामुळे ते मतभेद आपले हे योग्य रीतीने विवेकनिष्ठ पद्धतीने आपल्याला हाताळायचे आहेत. आता आपले हे जे आईवडिलांचे मतभेद आहेत त्यात काही पथ्य पण आहेत की मुलांसमोर आपण कधीही मतभेद मांडायचे नाही आहेत. मुलांच्या माघारी आपण एकमेकांशी बोलून आपले हे मतभेद सोडवू शकतो. आणि हे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने आपले हे मतभेद जर आपण योग्य रीतीने वाढ सोडवले नाही तर त्यातून खरं तर एकमेकांबद्दलची अढी निर्माण होते आणि मग आणखी नवीन नवीन समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे जर मतभेद कमी करायचे असतील तर तुमचा प्रश्न समस्यानिष्ठ पद्धतीने हाताळायचा, कारण प्रश्न हाताळण्याची ही विवेकनिष्ठ पद्धत आहे. एकमेकांवर दोषारोपण न करता विचारांचा वापर करून वस्तुनिष्ठ पद्धतीने आपण आपल्या प्रश्नाची उत्तरं शोधू शकतो, हे दोघांनाही लक्षात ठेवायला हवं. दोघांचेही विचारसरणी असेल किंवा दृष्टिकोन आहे तो परस्पर पूरक असायला हवा. तो परस्पर विरुद्ध असेल तर त्यातून मार्ग काढणं थोडंसं कठीण जातं आणि हट्टीपणा करून चालणार नाही. परस्पर पूरक किमान पालकत्वाबाबतचे जे काही आपले दृष्टिकोन आहे तो परस्पर पूरक असणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि जर आपल्याला निकोप पालकत्व हवं असेल तर ह्याच्यासाठी एकमेकांचे विचारसरणी जी आहे ती पूरक असणं अतिशय गरज असते. तर विवेकी पद्धतीचा वापर करायचा म्हणजे काय, तर सर्वात महत्त्वाचं असं की आपापसातले ते मतभेद आहेत त्याचं कारण कोण किती बदललंय ह्यात शोधत बसणं बंद करायला पाहिजे. तसं पाहिलं तर प्रत्येकजण वयानुसार अनुभवानुसार थोडाफार बदलत असतोच, त्यामुळे तसाच जर विचार करत राहिलो तर मतभेद थांबणं हे कठीण आहे. आपल्यात मतभेद का होतात याचा वस्तुनिष्ठपणे पालकांनी विचार केला तर त्यांना आढळून येईल की दोघांचंही मुलावर प्रेम तर असतं, त्याला वाढवण्यासाठी पालक म्हणून काय करायला हवं याबाबत दोघांचे दृष्टिकोन काय आहेत हे स्पष्ट झाले पाहिजे आणि ते जर भिन्न असले तर त्यात मतभेद होऊन मुलावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि म्हणूनच आपला दृष्टिकोन बरोबर, माझाच दृष्टिकोन बरोबर हा हट्टीपणा न करता किंवा अशी मागणी न करता दुसऱ्याच्या भूमिकेतून विचार करायची मनोधारणा आपण तयार केली पाहिजे आणि अशा दृष्टिकोनांचा समन्वय साधून परस्पर पूरक दृष्टिकोन ठेवून पालकांना आपण वाढवलं पाहिजे. मूल आपल्याकडून शिकत असतं हेही लक्षात ठेवलं पाहिजे आणि मुलांना आधार तर द्यायचा आहे आपल्याला, पण त्याच्याचबरोबर स्वतंत्रपणे सुद्धा त्यांना पावलं टाकायची असतात. त्यामुळे केवळ आपला आधार देऊन मूल स्वतंत्रपणे सुरक्षितपणे वाढू शकलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की पालकांमधले मतभेद असतात किंवा भिन्न दृष्टिकोन असतो. ह्याचा परिणाम मुलांच्या वर्तनावर, वर्तणुकीवर किंवा वाढीवर जो होत असतो आणि मग त्यांना मुलांच्या समस्या दिसतात आणि मग कधी कधी समुपदेशकाकडे नेलं जातं. समुपदेशक हा मूळ कारण शोधून काढतो आणि मग त्याच्यावर उपचार केले जातात. समुपदेशनात म्हणजे काउन्सिलिंगमध्ये रेडीमेड उत्तर नसतं. काउन्सिलिंग करून असं काहीतरी व्हावं आणि समस्या सुटकी चुटकीसरशी संपून जावं जावी अशी बऱ्याचदा क्लायंटना वाटतं, पण असं नाही होत. ते आपल्याला त्याच्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतात. जीवनात येणारे प्रश्न हे जादूची कांडी फिरवल्यासारखे लगेच सुटत नसतात. खरोखरच सुटावेत अशी जर आपली ती इच्छा असेल, प्रश्न जर आपल्याला समस्या सोडवायची असेल तर जीवनातल्या प्रत्येक प्रश्नाला हमखास ठाम उत्तर असतंच. या अविवेकी गृहीतकापासून आपल्याला स्वतःची मुक्तता करायला हवी. जीवनात अनेक प्रश्न असे असतात की ज्यांना हमखास ठाम अशी उत्तरं नसतात. एका कुटुंबामध्ये एखाद्या पद्धतीने पालकांची समस्या सुटली असेल तर दुसऱ्या कुटुंबामध्ये तीच समस्या असली तरी सुद्धा ती त्याच पद्धतीने सुटेल याची खात्री देता येत नाही, कारण प्रत्येक कुटुंबाची मानसिकता, दृष्टिकोन हे वेगवेगळे असतात. हे सगळं समस्या सोडवताना विचार करणं गरजेचं असतं. माझा प्रश्न झटपट सुटलाच पाहिजे हा अविवेकी विचार आहे, त्याचा आपण त्याग करायला हवा. स्वच्छ नजरेने आपल्या समस्याकडे आपण पाहिलं पाहिजे. परिस्थिती काय आहे त्याचा विचार करून त्यात जर बदल हवा असेल, कधी कधी स्वतःमध्येही बदल हवा असेल तर तो करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बदल सहजासहजी होत नाही, त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते, आपली मेहनत घेण्याची तयारी असावी लागते आणि तरच मग काउन्सिलिंगचा उपयोग होऊन आपल्याला त्यातून बाहेर पडणं शक्य होतं. समुपदेशक हे तुमची समस्या काय आहे ही आधी ओळखून ती तुम्ही ॲक्सेप्ट करून त्यातून आपण मार्ग काढायचा आहे आणि त्याची आपली मनाची तयारी आहे हे बघितल्यानंतर मग त्याचे वेगवेगळे पर्याय सांगतात, कोणत्या पद्धतीने आपण त्यातून मार्ग काढू शकू ते सांगतात. तुम्ही जो पर्याय निवडाल त्याप्रमाणे ते सोडवण्यासाठी मदतही करतात. तर समुपदेशनाने, समजुतीने ह्या समस्या नक्की सुटू शकतात. आई वडिलांमध्ये मतभेद असतील तेही आपण परस्पर पूरक निर्माण करू शकतो, दोघांना त्याची जाणीव होऊ शकते. कधी कधी काय होतं की आई वडील घटस्फोटाचा किंवा सेपरेशनचा, विभक्त होण्याचा निर्णय घेतात. अशा वेळी मुलावर त्याचे परिणाम होतात हे निश्चित, पण भांडत बसून एकत्र राहण्यापेक्षा शांत वातावरण जर मुलाला मिळणार असेल तर ते सुद्धा हितकारक ठरू शकतं, ह्याचाही विचार व्हायला हवा. केवळ मुलासाठी आम्ही संसार रेटतोय असं केलं तर त्याचे मुलासाठी तुम्ही करताय पण मुलाला खरोखर त्याचा चांगला उपयोग होतोय की नाही हे तटस्थपणे एकदा विचार करणं अतिशय गरजेचं असतं. मुलाच्या वयानुसार, मुलाच्या समजुतीनुसार मुलाला तुमच्यातील मतभेद सांगण्याचेही प्रयत्न केले तरीही चालू शकतं. पण हे सगळं करताना मुलाचं वय, त्याची समज, वेळ आणि त्याच्याशी आपला असलेला संवाद हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. याबद्दल काही मार्गदर्शक तत्वे सुद्धा आहेत. काय करावं काय नाही करू तेही आम्ही देतच आहोत ह्याच्यासोबत, तेही जरूर तुम्ही बघा. जरूर लागली तर समुपदेशाकडे जायला कधीही मागे हटू नका. योग्य वेळी लवकरच जर समुपदेशनाने तुमच्या समस्या किंवा तुमच्या मुलातील समस्या सोडवणं शक्य असेल तर ते कधीही हितकारक ठरतं. तर मंडळी, आज आपण आई वडिलांचे मतभेद आणि मुलं याबद्दल थोडंसं बोललो. आशा आहे की तुम्हाला हे आवडलं असेल. काही प्रश्न असतील तर जरूर विचारू शकता. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करूया. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचूया. आमचं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करायला विनंती. भेटू पुढच्या भागात आणखीन सखोल जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.